महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दुष्काळ सदृश परिस्थिती, तरी सरकार गांभीर्याने विचार करायला तयार नाही. RAJU SHETTI. सध्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. जनावरांना चारा मिळत नाही. वेळेवर मान्सून आला तरी सुद्धा ही परिस्थिती पुढील दोन महिन्यांपर्यंत राहणार आहे. पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. अशा परिस्थितीत कोणाला काही त्याचं गांभीर्य नाही. सरकार गांभीर्याने विचार करायला तयार नाही. सर्वसामान्यांची पाण्यासाठी वणवण होते आहे. जनावरं चाऱ्यासाठी टाहू फोडत आहे. सरकारला काहीच करायला तयार नाही आहे आणि ही अतिशय संतापजनक गोष्ट आहे. महाराष्ट्राचं पाणी वेगळं आणि कर्नाटकचं पाणी वेगळं आहे. त्यांच्या हक्काचं पाणी त्यांना दिलेलं असताना ते जर आपलं पाणी अशा पद्धतीनं घेत असतील तर सरकार आपलं काय करतंय? सरकारने वेळीच कर्नाटक सरकारला इशारा दिला पाहिजे. कर्नाटक सरकारला जाब विचारला पाहिजे आणि संबंधितांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या प्रकरणात सरकार नेभळटपणा दाखवत आहे. त्यामुळे कारण नसताना आमच्या शेतकऱ्यांना पाणी कमी पडत आहे हे कानात घालून ऐका, असा सज्जड दम स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष RAJU SHETTI यांनी सरकारला दिलेला आहे. बाईट.
सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड म- अ, दुष्काळी स्थिती आहे. ज जनावरांना चारा मिळत नाही आणि अगदी वेळेवर मान्सून आला तरीसुद्धा ही स्थिती अजून दोन महिन्यापर्यंत राहणार आहे, कारण पाऊस पडला तर लगेच दुसऱ्या दिवशी चारा तयार होत नाही. पिण्याच्या पाण्याची समस्या आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुणालाही त्याचं काही पडलेलं नाही, कुणी त्याचा गांभीर्यानं विचार करता करायला तयार नाही. अ, सर्वसामान्यांची अ, पाण्यासाठी वणवण होते, जनावरं चाऱ्यासाठी टाहू पडत आहेत आणि सरकार काहीच करायला तयार नाही. ही अतिशय संतापजनक अशी गोष्ट आहे. एकतर महाराष्ट्राचं पाणी वेगळं आहे आणि कर्नाटकचं पाणी वेगळं आहे. त्यांच्या हक्काचं पाणी त्यांना दिलेलं असताना ते पाणी जर का अशा पद्धतीने घेत असतील तर महाराष्ट्र सरकार काय करते? आणि सरकारनं वेळीच कर्नाटक सरकारला इशारा दिला पाहिजे, त्यांच्यावर संबंधितांच्यावर गु-, गुन्हे तर दाखल झालीच पाहिजे, पण कोर-, कर्नाटक सरकारला याचा जाब विचारला पाहिजे. आणि अशा पद्धतीचे प्रकार घडणार असतील तर मग, अ, सगळे नियम धाब्यावर बसून एक थेंब पाणी सोडणार नाही, अशा पद्धतीची भूमिका सरकारला घ्यावी लागेल. कुठेतरी सरकार नेबळटपणा दाखवतंय आणि त्यामुळं कारण नसताना आमच्या शेतकऱ्यांना पाणी कमी पडतंय.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.